पाकातले लाडू करायचे म्हटलं की आपल्या सगळ्याच गृहिणींना पाकाचं टेन्शन येतं. पाक कडक झाला तर लाडू कडक होतात, पाक फारच पातळ झाला तर लाडू वळता येत नाहीत. मग अशा वेळेस काय करायचं? तर अगदी सोप्या पद्धतीने आज मी रवा नारळ लाडू तुम्हाला दाखवणार आहे. अगदी हा लाडू मऊसूत होतो आणि आठ दिवस टिकतो. चला तर मग Savita Kitchen Queen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. ते घट्ट आहे त्यामुळे मी त्यामधील दोन तीन चमचे बाजूला काढत आहे. लागल्यास हे पुन्हा टाकूयात. त्याच वाटीने इथे मी दोन वाटी रवा घेत आहे आणि हे चांगलं मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. रव्याचे लाडू करताना नेहमी रवा हा बारीकच घालायचा आहे. रवा जाड घातला तर लाडू हे कचकच लागतात. इथे गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे आणि सारखे याला असे हलवत राहायचे आहे, म्हणजे रवा आपला करपणार नाही. रव्याचे लाडू खाताना बऱ्याच वेळेस आपल्याला हे कचकच लागतात, त्यासाठी इथे मी दोन तीन चमचे दूध घालत आहे आणि लहान गॅस करून रवा थोडासा भाजून घ्यायचा आहे. रवा अर्धवट भाजल्यानंतर यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. तो एक वाटी भरून घालायचा आहे. वाटीत ओल्या नारळाचा चव भरताना थोडासा दाबून भरायचा आहे. तो या रव्यामध्ये घालायचा आहे आणि रव्यासोबत भाजून घ्यायचा आहे. रवा आणि नारळ चांगलं मिक्स करून पाच ते सात मिनिटं याला भाजून घ्यायचा आहे. रवा हा चांगला बदामी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि नारळसुद्धा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू आपले कमीत कमी आठ दिवस चांगले टिकतात. तुम्हाला लाडूमध्ये ड्रायफ्रूट घालायचे असतील तर तुम्ही आत्ता या रव्यामध्ये घालून भाजून घेऊ शकता. इथे हा रवा आपला चांगला मस्त बदामी रंगावर भाजून झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि याला पाच मिनिटं असेच हलवायचे आहे, कारण आपली कढई ही गरम आहे. रवा एखाद्या वेळेस जास्त लाल होऊ शकतो. त्यानंतर या लाडूसाठी पाक करायचा आहे. कढईमध्ये साखर घालायची आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने दीड वाटी साखर घालायची आहे आणि एक वाटी पाणी घालायचं आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला याला सारखे असे ढवळायचे आहे. हे लाडू पांढरे शुभ्र होण्यासाठी आपण पाक स्वच्छ करून घेणार आहोत. पाक चांगला स्वच्छ होण्यासाठी यामध्ये थोडेसे अंदाजे दोन ते तीन चमचे आपल्याला दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर पाकाला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि पाक अशा पद्धतीने तो हलवून घ्यायचा आहे. त्यावर आपल्याला काळसर अशी मळी आलेली दिसेल. ती मळी चमच्याने जेवढी जमेल तेवढी आपण काढून घ्यायची आहे. मळी काढल्यानंतर पाक हा स्वच्छ होतो आणि पाक पांढरा शुभ्र दिसतो. लाडू देखील आपले चांगले पांढरे शुभ्र होतात.
अशा पद्धतीने ही सगळी मळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर लाडूसाठी पाक तयार झाला का नाही ते बघायचं आहे. एक उलथणं घ्यायचं आहे आणि त्याने पाक असा चांगला हलवून घ्यायचा आहे. उलथणं अशा पद्धतीने आडवं करायचं आहे आणि उलथणाला जो लागलेला पाक आहे तो खाली पडत आहे, म्हणजेच कढईत पडत आहे आणि अगदी शेवटचा जो थेंब आहे तो खूप सावकाश पडत आहे. तुम्ही पाहू शकता, याचा अर्थ आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे. त्यामध्ये वेलची पूड टाकायची आहे. पाक चांगला ढवळून घ्यायचा आहे आणि यामध्ये भाजलेलं रवा नारळाचं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या गाठी होऊ द्यायच्या नाहीत. रवा भाजताना तुपाचं प्रमाण जर कमी झालं तर लाडू असे मऊ बनत नाहीत, त्यामुळे तूप खूप कमी घालू नका, अगदी प्रमाणशीरच घाला. रव्याच्या लाडूला खूप जास्त तूप लागत नाही. हे लाडूचं मिश्रण आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे. पाच पाच ते दहा दहा मिनिटाला याचं झाकण उघडून पुन्हा हे असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण रव्याच्या मिश्रणाचा वरचा जो थर आहे तो कडक होतो, म्हणून सारखे सारखे याला ढवळायचे आहे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे रव्याचं मिश्रण हे मऊ राहील. लाडूचं मिश्रण घट्ट होण्यास कमीत कमी एक तास लागतो. आता पाहू शकता तुम्ही, हे लाडूचं मिश्रण अगदी तयार झालेलं आहे. रव्याने पूर्ण पाक शोषून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला रव्यामधील जो असा कडकपणा आहे, थोड्याशा अशा गाठी होतात, त्या फोडून घ्यायच्या आहे आणि रवा मऊ करून घ्यायचा आहे. त्याला असे हाताने चोळत राहायचे आहे. लाडू बांधताना दोन हातावर हा रवा चांगला चोळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि नंतर याचा लाडू बांधायचा आहे. लाडू तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान, मोठे, चपटे, गोल कसेही बांधू शकता. इथे मी गोल लाडू बांधत आहे आणि त्यावर पिस्त्याचे काप लावत आहे. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट यामध्ये घालू शकता किंवा वरूनही लावू शकता. इथे एक लाडू बांधून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे लाडू बांधून घेत आहे. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या लाडूचा पाक जर जास्त कडक झाला असेल तर दोन ते तीन चमचे पाणी उकळून घ्या आणि ते या लाडूच्या मिश्रणामध्ये घाला. पुन्हा मिक्स करून घ्या, लाडू मऊ होतील. पाक पातळ झाल्यास मिश्रण थोडे परतून घ्या, लाडू चांगले होतील. इथे आपले स्वादिष्ट आणि मऊसूत असे रवा नारळ लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता. एक मी तुम्हाला मोडून दाखवत आहे. किती मऊ आणि पांढरा शुभ्र हा लाडू तयार झालेला आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.